हाय फ्रेंड, तर आता संध्याकाळचे 6:30 वाजले. मी इकडे खिचडी बी बनवून घेते आणि आम्हाला जायचं आहे ना भक्तीला स्वामीनारायणला घेऊन. तर मम्मी, मी, दादा आणि मिस्टर आम्ही सगळे चाललोय स्वामीनारायणला. खिचडी झाली का मी फ्रेश होते, तयारी करते, मग आम्ही जाऊ स्वामीनारायणला. तर मी तुम्हाला स्वामीनारायण कसं आहे धुळ्याचं ते दाखवेल. खूप दिवसापासूनची इच्छा होती स्वामीनारायणला जायचं, दाखवायचं दाखवायचं, पण काही दाखवलंच गेलं नाही. आता दाखवेल मी तुम्हाला. खिचडी तर टाकून झालेली, पण बाहेर आहे ना जोरदार असा पाऊस सुटला आहे ना. आता काय करायचं, जायचं बघू. हे बघा पाऊस, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आमचं कुठे जायचं ठरलं का नेमकी पाऊस घोटाळाच घालतो मध्ये. तिची तर अर्धी तयारी झालेली, फक्त भक्तीचे केस घालायचे बाकी. भक्तीचा मूड ऑफ होऊन चाललाय. भक्ती म्हणते आता काय करायचं या पावसाचं. या ठिकाणी आम्ही रेडी झालोय. मी रेडी झाली, मम्मी ते रेडी झाले. आता आम्ही निघतोय. भक्ती बघते आता हॅप्पी. भक्तीला बाहेर फिरायला जायचंय. तर जाता जाता आता आम्ही चाललोय गाडीची पेटपूजा करायला. पण ह्या पंपावर भरपूर गर्दी असल्या कारणामुळे आम्ही आता चाललोय पुढच्या पंपावर. बघू तिथे बी गर्दी का काय. हे आहे संतोषी माता चौक आणि हा आहे रणगाडा. शिवजयंतीच्या वेळेस इथे झालो होतो आम्ही. हे आहे वटवृक्ष स्वामी समर्थ यांचं मंदिर. अतिशय छान आहे. मधून कधीतरी दाखवते मी तुम्हाला. आणि हे आहे आपल्या धुळ्याचं गणपती मंदिर. गणपती बाप्पा मोरया. दीपस्तंभ.
आता आम्ही स्वामीनारायण जवळ चाललोय. काही अंतरावर स्वामीनारायण मंदिर आहे. आता गाडीतलं पेट्रोल संपून गेलो, त्यामुळे पेट्रोल टाकलं गाडीत. आता चाललोय स्वामीनारायणला.
फायनली आता आम्ही येऊन गेलोय स्वामीनारायण मंदिराच्या परिसरामध्ये.
आज रविवार असल्या कारणामुळे खूप जास्त प्रमाणात गर्दी असं वाटतंय, कारण लांब लांबपर्यंत गाड्या देखील उभ्या आहे. धुळ्यात फिरण्यासाठी मोजके स्थळ असल्यामुळे जास्त गर्दी राहते स्वामीनारायणला. मग दादा उभे, मम्मी ते इथे उभे. आमच्या आधी आले होते, आम्ही पेट्रोल भरायला थांबलो होतो म्हणून.
मंदिराचा गेट आहे बघा हे. स्वामीनारायण मंदिराचा गेट. इथून एंट्री होती मंदिरात जाण्यासाठी. रविवार राहिल्यामुळं खूप गर्दी आहे बघा इथं. मंदिराचं खूप भारी काम केलं आहे बघा तुम्ही. पूर्ण कोरीव काम आहे मंदिराचं आहे बघा.
ओपन करताय काय?
बाप्पांची मूर्ती.
मंदिरात आकर्षक गोष्ट म्हणजे हे आहे दगडी पोल. यावर अतिशय बारीक अशा पद्धतीने कोरीव काम केलेलं आहे. ते छान आहे, बघू शकता. यामध्ये मूर्त्या देखील कोरीव काम केलेले एकदम बारीक बारीक, पण त्यांनी ते काचेने पॅक करून दिले. गणपती बाप्पा बी अतिशय सुंदर अशा पद्धतीने कोरीव काम केलेले आहे. आम्हाला यायला टाइम झाल्या कारणामुळे मंदिर बंद होऊन गेलेलं आहे वरचं. तर खालच्या मूर्ती दाखवू. खूप छान असं हिरवंगार वातावरण आहे. अतिशय छान अशा प्रकारे त्यांनी झाडांची सजावट देखील केलेली. ते अशा प्रकारे अतिशय छान अशा मूर्त्या आहेत, पण आहे ना टाइम झाल्यामुळे मंदिर बंद करून दिले.
मस्त गार्डन आहे बघा इथं. पूर्ण नारळाची झाडं लावले इथं. लॉन आहे. मंदिराच्या बॅक साईडला आहे मी आता. हे मंदिराच्या खाली.
या मंदिरात अतिशय अशी शांतता आहे.
हे विठ्ठल आणि रुक्मिणी मूर्ती. छान. हे आहे लक्ष्मीनारायण.
इकडे घ्या, इकडे घ्या. या ठिकाणी स्वामींचा अभिषेक केला जातो. हे आहे अभिषेक मंदिर तळघरामधलं.
ही बघा कशाची मूर्ती.
खूप छान मंदिर आहे स्वामीनारायण मंदिर.
केली जाते.
इथं तुलना पण केली जाते. हे बघा. फुलदान म्हणताय का? पूर्ण लाकडी दरवाजांमध्ये बी कोरीव काम केलंय बघा तुम्ही.
तिथे उशी आणि चटई.
किती छान लॉन आहे बघा.
कृपया प्रवेश बंद.
मंदिराच्या बाजूला या लॉन किती छान आहे बघा.
मला जे पाहिजे होतं ते मिळालं.
साहित्य भंडार, इथे सगळ्या पूजेचं साहित्य भेटतं या ठिकाणी. आणि आता आम्ही आलो आहे गार्डनमध्ये. गार्डनच्याच बाजूला म्हणजे असं जेवणाची, खाण्यापिण्याची सोय केलेली आहे. बघू शकता.
विकत घ्यावं लागतं हा सगळं, नाहीतर सोय केली म्हणजे काही फुकट नाहीये काही.
फुकट नाही भेटत इथं सगळं. हा.
आणि इकडे आहे गार्डन.
बघू शकता, रविवार असल्यामुळे किती गर्दी बघा.
हे बाकीच्या याची तिकीट आहे आणि इकडे साधं गार्डन आहे. ए बघती, तिकडे नाही बघती.
लहान मुलं किती मस्ती करताय बघा. हा, लहान पोरांना का मस्ती करायलाच पाहिजे फक्त हे बघा. छान छान असे खेळणे इथं. हे बघा आता, हे किती भारी बघा हे.
चालू झालं पा झेंडा.
झेंडा आहे तो.
पडत आली हो.
मला जम्पिंग.
या ठिकाणी स्वामीनारायण हॉस्टेल बी आहे. हे हॉस्टेलचे सर्व मुलं आहेत इथे.
बसू का याच्यात? हा.